श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आजच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या गुरुवार श्रावण संकष्ट चतुर्थी. सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवस धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. श्रावण कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी आहे. ऑगस्ट महिन्याची ही चतुर्थी हेरंब संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. श्रावणातील पहिली संकष्ट चतुर्थी असल्याने या दिवशी शुभ योग तयार होतात. संकष्ट चतुर्थी मुहूर्त, पूजा आणि यावेळी काही उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. तर हिंदू पंचांगानुसार श्रावणातल्या कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी व्रत केले जाईल. गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संकष्ट चतुर्थी सुरुवात होईल आणि तेवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी या व्रताची समाप्ती होईल. पूजा करण्याचा शुभ वेळ ही संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल व सात वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. तर चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान कार्य करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवघर स्वच्छ करायचं आहे. तसेच देवघरातील देवांची मनोभावे पूजा करायची आहे. श्री गणेशाला जलाभिषेक करावा. गणपती बाप्पाला फळे फुले अर्पण करावीत व पिवळे चंदन लावावे. त्याचबरोबर प्रसाद म्हणून लाडू किंवा मोदक अर्पण करावे. संकष्ट चतुर्थीची कथा वाचावी. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. पूर्ण भक्तिभावाने गणेशाची आरती करावी. सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी. अशा प्रकारे आपल्याला संकष्ट चतुर्थी दिवशी या गोष्टी करायच्या आहेत. तसेच बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या जीवनातील सर्व गोष्टी, कठीणातील कठीण इच्छा, त्याचबरोबर तुमच्या घरात असलेली दरिद्री, नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी हे उपाय केल्याने दूर होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहे. हा उपाय काय आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
तर पहा, हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. गाई ही म गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. म्हणून जर गणेश चतुर्थी दिवशी किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गाईला अशी एक वस्तू खायला घाला घातल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, दुःख, दरिद्री नाहीशी होईल व सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. आपली कितीही कठीणातील कठीण जी इच्छा असते ती इच्छा पूर्ण होईल. बघा, बऱ्याच वेळा आपण एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप कष्ट करत असतो. खूप कष्ट करूनही आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही. त्यावेळी आपण ज्योतिषशास्त्रातील उपायांचा आधार घेतो व एखाद्या विशिष्ट तिथीला विशिष्ट उपाय केल्याने आपल्या जीवनातील इच्छा ही पूर्ण होते. म्हणून गुरुवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण गाईला ही वस्तू खायला घातली किंवा ही गोष्ट खायला घातली तर आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होणार आहेत. तर हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. गाई ही गोमाता आहे, म्हणून तिला आपल्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानंतर आपल्या घराच्या आसपास जिथे कोठे गाई असेल तिथे आपल्याला जायचं आहे. जात असताना आपल्याला एक तांब्या भरून शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदी टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सोबत एक चपाती आणि त्यावर थोडासा गूळ घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला गाईच्या जवळ जायचं आहे. बघा, तिथे गेल्यानंतर गाईच्या पुढच्या दोन पायावरती आपल्याला पाणी घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या गाईची पूजा करायची आहे. गाईची पूजा केल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि त्यानंतर आपण गाईला चपाती किंवा पोळी आणि गूळ ह्या दोन वस्तू गाईला खायला घालायच्या आहेत आणि आपली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर आपण गाईला नमस्कार करायचा आहे आणि ही जी इच्छा आहे ती इच्छा बोल एकदाच बोलायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला गाईला गूळ चपाती घालायची आहे. त्याचबरोबर बघा, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात दररोज जर तुम्ही गाईला केळी खाऊ घातली तर तुमची सर्व दुःखे ही नष्ट होतात. कारण गाई ही एक माता आहे आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख कर दूर करण्याचे काम ही गोमाता करत असते. जसं आयुर्वेदामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये गाईचं महत्त्व आहे, तसंच गाई ही प्रत्यक्षरित्या आपल्या इच्छा या पूर्ण करत असते. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गायीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा न पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.